हे आहे गुजरातमधील अ, राजकोट येथील जलाराम मंदिर. या ठिकाणी भव्य दिव्य असं मंदिर आहे. आपण अ, द्वारका, अ, सोमनाथ जाता वेळेस अ, हे मंदिर अ, राजकोट हायवेला लागतं. या ठिकाणी कधी आले तर आपण अ, थांबू शकतो. मंदिरावर थांबण्याची वगैरे व्यवस्था अ, चांगल्या पद्धतीत आहे. त्यानंतर मंदिरसुद्धा एकदम अ, भारी आहे बघण्यासाठी. एकदम भव्य दिव्य मंदिराचं बांधकाम आहे. एक तुम्ही कधी द्वारका, सोमनाथ वगैरे जात असाल तर त्यानंतर अ, त्यामध्येच हे रस्त्यावर मंदिर अ, या ठिकाणी लागतं, राजकोटच्या अलीकडे. तर इथे तुम्ही आल्याच्या नंतर या मंदिराला नक्की भेट द्या. मंदिराचा परिसर वगैरे एकदम छान, स्वच्छ आणि सुंदर असा परिसर या ठिकाणी मंदिराचा.